आदतमध्ये आता जसं आहे बकासूर आणि हा सावकार आदतमध्ये यांनी गट केलेले आहेत वरती.
मोहिल शेठ डुमालेचा बकासूर.
मोहिल शेठ यांचा बकासूर.
अ, कुठल्या मैदानाला काय आठवण आहे का?
आता मैदान भरपूर केलेले आहेत सासवड इकडचे, पण लक्षात नाही सध्या, पण चांगले चांगले आदतमध्ये केलेले आहेत दोन्ही बैलांनी.
हा, आदतमध्ये केलेले आहेत. म्हणजे बकासूर पण आदत होता का?
हा बकासूर आदत होता आणि सावकार आदत होता ना तेव्हा घरची गाडी पळालेली आहे.
घरची गाडी पळवते.
घरची गाडी पळायची, बरोबर.
हम्म.
म्हणजे एक मोठ्या दावणीतून तुमच्या दावणीला आलाय.
हा मोहिल शेठ यांनी बोललेले आहे बघा ना, सावकार आणि बकासूरची गाडी पळाली, हाच तो सावकार आहे.
हा
कारण का मुंबईमध्ये जे आता पेरे चालू आहेत ना, कोणाला बैल नाही दिला तर तो परत आपल्याशी शरद करायला येतो. आता मागं बोनिवलीचा अड्डा झाला तर तेच झाला. आपण त्याला गटाला, तो पण आतलाच बैल होता आणि तो पण आतलाच बैल होता. त्याला बोललो का दोन्ही बैल आतलंच आहे, आपली गाडी साईडला लागली तर गाडी आपली तासात येऊ शकतो. त्याच्यामुळे आपण ते आपल्या सगळ्या पोरांना विचारून, जे नियोजन करतात त्या पोरांना विचारूनच केलेला. त्याला नाही बोललो. त्याच्यानंतर तो आपला मुंबईचा तो तीन फेऱ्यांचं मैदान झाला ना, त्याच्यानंतर त्याने आपल्याला कॉल केला का तुमच्या वासरा लंपीशी आपल्याला शरद खेळायची.
हा खासदार केसरी. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, सर्वात आधी तुमची ओळख द्या आणि आज मलंगरमध्ये एक चांगलाच बैल पळतोय, लंपी म्हणून त्याचं नाव आहे, काकारवाल गावचा. अ, बैलाची पण माहिती द्या आणि तुमचं नाव सांगा आधी,
हा लंपी बैल मी बापू गायकवाड पवारवाडी इथनं घेतलेला, बारामती.
आणि कुठल्या नावाने पळते गाडी?
ही श्रेया रतन सालवी काकडवाल.
काकारवाल. आणि आज घरच्या मैदानामध्ये एक चांगलासा गुलाल घेतलेला आहे. अ, पैरा पण चांगला केलेला होता काटे मानेवलीकरांचा सावकार आणि लंपी गाडी पळवली. आजच्या गुलालाविषयी काय बोलाल तुम्ही?
आज आज मस्त बोलायला बैल आणि त्या याच्या पहिले दोन गुलाल याचे पडलेले आणि लगातार पहिले पंधरा गुलाल झालेले त्याचे.
अ, पंधरा गुलाल झाल्यानंतर आता मागं दोन गुलाल पडलं.
हा, दोन पडलेले.
मला वाटतं एक बोनिवलीला एक देसाईला. मी प्रत्येक मैदानामध्ये अपडेट तुमची ठेवतो.
हा, देसीला. हा,
अ, लंपी नाव कशाहून आणि लंपी कधी झालं का?
त्याला लंपी आजार झालेला ना, तो जन्मताच त्याला लंपी झालेला, त्याच्यामुळे त्याचं नावच लंपी राहिला.
नावच लंपी राहिला.
हा,
आणि लंपी झालं तर मग उपचार उपचार कोणी काही?
उपचार ते बापू गायकवाड यांनीच केलेला उपचार बारामतीलाच.
आणि आता तुम्ही खरेदी केलाय का पलवण्यासाठी आणलाय?
नाही, आपण खरेदी केलेला आहे, स्वतः खरेदी केलेला आहे.
स्वतःचा खरेदी केलाय. कसं आता आपल्या मुंबईचे जे काही नियम आहेत ना, त्या नियमानुसार आपल्याला एक तर बैलाची आपल्याला खरेदी पाहिजे किंवा त्याचा करार पाहिजे सीझनभर पलवायला. तर आता तुम्ही खरेदी केलाय,
हा, त्यांनी टाकलेला मला मॅसेज टाकलेला ग्रुपला का या बैलावर माझा काही हक्क नाही आहे असं त्यांनी ग्रुपला टाकलेला.
बरोबर आहे.
हा,
बैल घेण्याचा विचार कसा काय केला लंपी?
बैल घेण्याचा माझ्याकडे एक शंभू बैल होता, तो बैल देऊन आपण त्याला थोडे पैसे दिले.
पण बघा ना, म्हणतात आता पण तुम्ही काहीतरी बघितलं असेल, लंपी झाल्यानंतर सुद्धा तुम्ही बैलाला निवडलं का?
ते आपला पक्ष काकडोल गावचा पक्ष आहे ना, त्याच्यामध्ये फेरे टाकलेले. त्याच्यानंतर आपण बघितलं आणि त्यांना बापू मला बोलले का हा वासरू तुम्हालाच घ्यायचा, दुसऱ्या कोणाला द्यायचा नाही.
बरोबर आहे. अं, कुठल्या साईडनं पलतंय आणि आता त्याचं वय किती आहे?
याचं वय आहे तीन वर्ष, आता तीन वर्षाच्या आतमध्येच आहे.
तीन वर्ष, म्हणजे चौसा आहे, दुसरा आहे, दुसराच आहे आता, म्हणजे आता दात दुसरा झाले तर.
नाही, चौसा नाही, हा दुसरा आहे. आता दुसरा झाले, दहा दहा बारा दिवस झाले. हा
आणि कुठल्या गांधी पलतोय तो?
हा डाव्या खांदी पळतो आतमधून.
डाव्या खांदे आतून पलतोय,
हा डाव्या खांदी उजव्या रस्त्यात पलतोय.
उजव्या रस्त्यात पलतोय, म्हणजे डावा खांदा आहे त्याचा, पण एकच साईड पलतोय का तुम्ही?
हा हा डावा खांदा आहे तो. हा एकच साईड, दोन्ही साईड पलतो, पण आम्ही सध्या एकच साईडने पळ.
एकच साईडला पलवतात तुम्ही.
हा
आणि गुलाला आतापर्यंत काही पायरी झाली आहे? कारण तुम्ही म्हणतात पंधरा गुलाला झाली,
पहिलं पहिलं हा सावकारमध्ये पाच गुलाल झाले, कॅप्टनमध्ये पाच गुलाल झाले आणि पक्षामध्ये दोन झाले आणि हा पिस्टनमध्ये एक झालेला.
बरोबर आहे. आणि आज पण एक चांगला गुलाल झाला, गाडीवर ड्रायव्हर पण बसवलेला,
हा श्याम ड्रायव्हर तोच असतो आमच्या, जेवढे गुलाल झाले तेवढ्या गुलांवर श्यामच, श्याम आणि साजन.
म्हणजे गावचा ड्रायव्हर, बरोबर आहे. जो मैदान तुम्ही मला वाटतं आज या सीझनचा पहिलाच मैदान आहे गावचा तुमच्या, काय बोलाल या मैदानाविषयी?
हा पहिलाच मैदान आहे. हा हा मैदान चांगला आहे, एवढंच बोलू शकतोय.
बरोबर आहे. तुम्ही या नादात किती वर्षापासून आहात?
हा दुसरा वर्ष.
दुसरा वर्ष. याच्या आधी कुठला बैल सांगितलं तुम्ही?
शंभू
शंभू. आणि त्याची काही कारकिर्दी सांगाल का?
तो एवढा नव्हता पलत, मग त्याला चेंज करून हा गेला.
पण छंद त्यांनी लावून दिला, छंद त्यांनी लावून दिला.
हा हा त्याने लावून दिला.
आणि आता
आपल्याला म्हणजे गाया बैला ठेवायची तो छंदच आहे पहिल्यापासून. आपल्या घरी गाय चार गाया पण आहेत, गीर गाय घरच्याच आहेत ते, पण एक गाय होती आपल्याला सेवा करासाठी आणलेली गाय, मग तिचे ते वासरं झाली, मग ते चार गाय झाले, मग त्याच्यात मग एक वासरू पण घेतला आम्ही.
वासरू पण घेतला
हा तो शंभू म्हणून वासरू घेतला, मग त्याच्यापासून त्याच्यानंतर हा घेतला लंपी.
लंपी. म्हणजे भविष्य खूप चांगलं आहे लंपीचा. तुम्ही काय बोलाल त्याच्या भविष्याविषयी?
त्याचा बघू आता आपण, चांगले चांगले पेरे पण होतात, पण सध्या गुलाल चालू आहेत, त्याच्यातच आम्ही गुलालातच आकलतोय.
बोलायलाच पलवतात.
हा
येणाऱ्या मला वाटतं काही कालानंतर मला वाटतं नम्रात पण दिसेल लंपी. आताच नम्रात पल्लाची सुरुवात झालेली आहे. खेळ खूप चांगला चाललाय आपल्या मुंबईचा. आज गाडी होते, उद्या पैऱ्यात पलतात, काय बोलाल?
हा
आपल्या मुंबईचा खेळ इतका चांगला चाललाय ना, बघा ना, आज आपण मैत्री मैत्री गाडी खेळतोय, उद्या पैऱ्यात होतोय, पैऱ्यात पण पलतोय. तर अशा खेळाची मुंबईला पण गरज होती. काय बोलाल तुम्ही या खेळाविषयी?
हा नक्कीच अशा खेळाची गरज होती, कारण का मुंबईमध्ये जे आता पेरे चालू आहेत ना, कोणाला बैल नाही दिला तर तो परत आपल्याशी शरद करायला येतो. आता मागं बोनिवलीचा अड्डा झाला तर तेच झाला, आपण त्याला गटाला तो पण आतलाच बैल होता आणि तो पण आतलाच बैल होता, त्याला बोललो का दोन्ही बैल आतलंच आहे, आपली गाडी साईडला लागली तर गाडी आपली तासात येऊ शकतो, त्याच्यामुळे आपण ते आपल्या सगळ्या पोरांना विचारून जे नियोजन करत त्या पोरांना विचारूनच केलेला, त्याला नाही बोललो. त्याच्यानंतर तो आपला मुंबईचा तो तीन फेऱ्यांचं मैदान झाला ना, त्याच्यानंतर त्याने आपल्याला कॉल केला का तुमच्या वासरा लंपीशी आपल्याला शरद खेळायची, ती एक मोठी शरद आपली इथं झाली, त्याच्यात ती गाडी पडली आपली.
हा, खासदार कसं
हम्म काय हरकत नाही.
परली, पण मला वाटतं काय हरकत नाही, जरी तुमची गाडी खेळली तरी उद्या पुन्हा तुम्ही पैऱ्यात पळाल,
हा प पळू ना नक्कीच.
बरोबर आहे. काय बोलाल म्हणजे या खेळाविषयी काय बोलाल तुम्ही, कसं आहे वाटतं कसं तुम्हाला खेळ?
खेळ खूप चांगला आहे आणि हा छंदामध्ये दुसरा कुठला व्यसन लागू शकत नाही, हा छंद चांगला आहे.
आणि मला वाटतं तुमचं पण वय खूप कमी आहे, कसं बघता मुंबई बिंजोरचं भविष्य?
हा भविष्य एकदम व्यवस्थित चांगलंच आहे.
चांगलाच आहे नक्कीच.
हम्म.
आणि तुमच्या गावामध्ये पण नामांकित बैल अशी होऊन गेली. आता राजा पण पळतोय, खूप चांगली चांगली मला वाटतं.
हा राजा पळतोय, पक्षा पळतोय, आता एक रुस्तम पण होत आहे.
बरोबर आहे. आणि लंपीला पण मला वाटतं थोड्या दिवसामध्ये एक नंबरचा मान मिळेल.
हा,
अं, आपल्या जो मुंबई बिंजोरचे जो संघटना आहे, या संघटनेचे काही नियम आहेत, तर त्या नियम अटीनुसार तुमचा खेळ असेल तर कसं काय नियम काय तुम्हाला पालन काय होतं तुमच्याकडनं, काय सांगाल?
ते आपल्याला ते सभासद क्रमांक पाहिजे पळवण्यासाठी आणि जो मेडिकल करावं लागतं पळवण्याआधी ते करावं लागतं मुंबईमध्ये.
बरोबर आहे,
असं सर्व काही त्यांचे अटी आहेत ते मान्य करावूनच पळवायला लागतं बैल.
बरोबर आहे. आणि त्या चांगल्या पण आहेत.
हा, ते चांगल्या पण आहेत.
आणि आता पुढचं काही नियोजन, आता भरपूर सारी मैदानं येतात बघा. आता लंपीचं तर नाव होतंय. आता रविवारी आपल्या इतारे करा इतारेला भिवंडी इतारेला इथं मोठा मैदान येतोय. काय सांगाल, काही नियोजन? भले पैरा गुपित पण असू शकतोय पण.
नाही, तिथं नाही पळवणार. आ- ते- त्याच्यानंतर आपल्याला एक मोठा गुपित पेरा म्हणून करायचा आहे, एक मोठा नियोजन करायचं आहे त्याचा लंपीचा.
चालेल चालेल,
आता इथं रविवारी आपल्याला घरी साखरपुडा असल्यामुळे मामांच्या पोरींचं हा नाही पळवायचा त्या दिवशी.
तिथं नाही पलवायचा. चालेल, धन्यवाद. आणि चांगला आणि सावकार विषय काय बोलाल तर?
सावकार सावकारांनीच आपल्याला सुरुवात केली गुलालाची. आणि स- आपला जेव्हा बैल आला ना तेव्हा आपल्याला कोणी बैल दिला नव्हता, सावकारपासूनच आपल्याची सुरुवात झाली. सावकारनीच आपल्याला दिला ब- पेरा डायरेक्ट. त्याने बघितला पण ना बैल कसा आहे काय नाही, डायरेक्ट दिला. तेव्हा पहिला गुलाल झाला, तिथून सुरुवात झाली बैलाची. आणि सावकारचे मालक आहे नितीन भाऊ.
आणि बरोबर आहे. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे बघा, तुमचं मागं दोन गुलाल पडल्यानंतर आज पण गुलाल मिळवण्यासाठी सावकार.
सावकारच उभा राहिला पाठीमागे.
बरोबर आहे. दादांना विचारूया तर. दादा नमस्कार, अं, तुमचं नाव सांगा ना.
नमस्कार, आमचं नाव नितीन कृष्णा पावशे, काटे मानवली.
काटे मानवली. एक चांगला असा गुलाल झालेला आहे काकारोल गावचा लंपी आणि सावकार अशी गाडी पलवली. सावकारची माहिती द्या ना
सावकार म्हणजे आमचा एक घरचा बैल आहे, बच्चा म्हणून. गेल्या वर्षी उजवीतून आतून बोलतो तो, त्याला बैल नव्हता भेटत. बैल पळून पण लोक काही बैल देत नव्हते. तर माझा मित्र आहे गणेश म्हणून साताऱ्याचा, <clears throat> त्याला फोन केला मला बैल पाहिजे, तर बोलला देतो तुला बैल. तर त्यांनी गणेश म्हणून माझा मित्र सात साताऱ्याचा, <clears throat> त्यांनी सावकार म्हणून मला पाठवून दिलेला बैल सीझनसाठी पूर्ण मै मैत्री खातीर.
सीझनसाठी. बरोबर आहे. अं, आता मगाशी म्हणाल आपले लंपीवाले भरपूर सारी गुलाला घेतले त्याच्यामध्ये, अं, लंपीमध्ये आणि सावकारची गाडी पळाली, तर पैरा कसं जुलून आला हा?
हम्म. पहिला म्हणजे आमचे नाते आहेत, ते नातेवाईक आहेत. <laughs> हा हा माझ्या माझ्या मेवणीच्या मावशीचा पोरगा आहे तो.
नातेवाईक आहेत म्हणजे फोनवर पैरा जुलून आला. गाडी छान पळते ही, काय बोलायला गाडीविषयी
गाडी एक नंबर पहिल्यापासून पळते. पहिला म्हणजे तीच गाडी पळाली या लंपेची आणि सावकारची.
सावकारची? अं, सावकारची
आणि आमची घरची गाडी पण एक पळते बच्चा आणि सावकारची.
अं, आपल्या गाडीचं नाव काय असतं मैदानामध्ये?
चिन्मय नितीन पावशे काटे मारले. म्हणजे चार आमचे चार मालक आहेत, त्या चार मालकाच्या नावाने गाडी पळते आमची.
काटे मानेवली. अं, गाडी पण चांगली पळाली. विशेष कौतुक करायला पाहिजे आपल्या ड्रायव्हरचं. काय बोलाल?
ड्रायव्हर श्याम ड्रायव्हर आणि साजन ड्रायव्हर आमचे दोन्ही ड्रायव्हर फिक्स आहेत.
बरोबर आहे. अं, गाडी पण एक बघा ना, म्हणतात ना सुट्टी व्यवस्थित झाल्यानंतर ड्रायव्हरच्या हातात असते आणि तो नेहमी गुलाला ठेवतो या जोडीला.
नेहमी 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 गुलाबात असते गाडी. फक्त आमचे सुट्टी मेकर हे आहेत आमचे
आणि अं, दादांचं नाव काय?
सूरज सूरज केने नेवाली.
सूरज केने नेवाली. अं, बैल खूप मोठा आहे, आता बैलाचं वय किती आहे?
बैलाचं म्हणजे सहा जाती झालेला आहे बैल, सहा जाती आहे.
सहा जाती पूर्ण झाला, म्हणजे अजून भरपूर वर्ष, दोन तीन वर्ष पळेल तो.
पलेल, चांगला पलेल, अजून बी पलेल.
अं, आ- आधी आ- आधी बैल तुमच्या दावणीला आला म्हणजे तुम्ही आधी पळवला पण असेल, कुठल्या कुठल्या अशा मोठ्या पायऱ्यामध्ये पळालेला आहे?
पहिल्याला म्हणजे पहिली गाडी त्याची आमच्या गावातला रणजित दादाचा बैल आहे सोन्या म्हणून, त्याच्यामध्ये आम्ही गोडसेला गाडी पळवली. त्याला जस्ट पत्री मारली होती आम्ही आणून, तर तेव्हा थोडी बैलांनी आम्हाला हे केली, पण नंतर बैलांनी बैलाचं काम केलं चांगला.
बरोबर. तिथून, अं, जेव्हा बैल तुम्ही वरनं उतरवला, वर पण खूप साऱ्या मोठ्या मोठ्या पायऱ्यामध्ये बैल पळालेला आहे, काय सांगाल?
चांगलं चांगलं म्हणजे घरचे म्हणजे आदतमध्ये आता जसं आहे बकासूर आणि हा सावकार आदतमध्ये यांनी गट केलेले आहेत वरती, मोबाईल शेट यांचा बकासूर.
मोहिल शेठ डुमालेचा बकासूर अं, कुठल्या मैदानाला काय आठवण आहे का?
आता मैदान भरपूर केलेले आहेत सासवड इकडचे, पण लक्षात नाही सध्या, पण चांगले चांगले आदतमध्ये केलेले आहेत दोन्ही बैलांनी.
हा, आदतमध्ये केलेले आहेत, म्हणजे बकासूर पण आदत होता का?
हम्म. हा बकासूर आदत होता आणि सावकार आदत होता ना तेव्हा घरची गाडी पळालेली आहे.
घरची गाडी पळवली.
घरची गाडी पळायची, बरोबर.
हम्म.
म्हणजे एक मोठ्या दावणीतून तुमच्या दावणीला आलाय.
हा मोहिल शेठ यांनी बोललेलं आहे बघा ना, सावकार आणि बकासूरची गाडी पळाली, हाच तो सावकार आहे.
हाच तो सावकार का?
हा
अं, मला वाटतं येणाऱ्या भविष्यामध्ये मुंबईला नक्की सावकार आणि बकासूर पल मुंबईमध्ये पहिला वर्ष.
पहिला पहिल्या वर्षी मुंबईमध्ये.
आणि मला वाटतं बकासूर भरपूर वेळा मुंबईला येतोय, तर कधी मागणं होईल का म्हणजे इथं पलवावा गाडी?
बघू आता शेतची त्यांच्या ज्याच्या इकडे आहे आता साताऱ्याला, त्यांनी बोलले तर पळू आपण, इच्छा आहेच.
चालेल चालेल चालेल. अं, चांगला असा गुलाल घेतला, अभिनंदन तुम्हाला आणि असंच गुलाल राहा. माझ्या चॅनल करून नेहमी शुभेच्छा तुम्हाला.